आम्हाला ही गाडी नाही घ्यायची.
आम्हाला दुसरी गाडी घ्यायची. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो थोडा बाहेर, बाहेर म्हणजे चाललोय भाया पाटीलसाठी एक वस्तू घ्यायला. आणि बाहेर ड्रेस वगैरे मारले देखील. इकडे बघा, आम्ही ते वस्तूसाठी हार वगैरे घेतले आहेत. आणि ती कोणती वस्तू आहे ना ती तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल देखील, कारण की त्या वस्तूची आम्ही ना खूप महिन्यापासून वाट बघत होतो, आम्हाला ते भेटत नव्हते आणि आता फायनल आम्हाला ती भेटली.
शेताला बघ बघ ड्रेसिंग बघ.
इकडे बघा रोहित ब्रोची आपली ड्रेसिंग कडक ब्रो. हाय ब्रो.
हा खूप दिवसांनी.
ब्रो खूप दिवसांनी भेटून भारी वाटलं तुला. त्या वस्तूची आम्ही वस्तू काय मग काय गॅजेट का वस्तू ना Bhaya Patil पप्पाला गिफ्ट देणार आहे.
वस्तू नाही, वस्तू कशी गॅजेट, एक गॅजेट
ए भाई मी कुठून गिफ्ट द्याव रा बापाला. ये जिंदगी जीने का मजा अपना आ रहा है जमाने में, पूरा दिन निकल जाता है चार सौ रुपया कमाने में.
कमा नाही, नक्कीच नक्कीच, असं काय नाही.
ये भाई फर्स्ट टाइम काय मिळाले.
हो साहिल ब्रो पण आला आपला,
ए बाबा तुला ठेवू नको ते.
साहिल ब्रो पण आला आपला व्लॉग मध्ये. फायनली चाललोय मी एक स्पेशल वस्तू घ्यायला. तर आम्ही आलो इथे पेढे घेण्यासाठी. तर आम्हाला सर्वांचा तोंड गोड करायला लागेल, कारण की जी वस्तू आम्हाला तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय घेतली ती. बाबाडे पण आपल्या सोबत आहे देखील. मस्त व्हाईट ड्रेसिंग मारले, शूज एक नंबर. सो गाईज आम्हाला थोडीशी भूक लागली म्हणून गाडीतच आम्ही इंग्लिश वडापाव मागवले, बर्गर पार्टी आपले ब्रो
मागवल्या नको बोलू, आणाले तो.
आणले आणले सॉरी. गाईज आम्ही आलो इकडे बघा मारुती सुझुकी, तर भाईपाट्याची गाडी घेण्यासाठी. आणि गाडी तुम्हाला आता आता आम्ही रिव्हील करतो.
Bhaya PATIL ची संध्याकाळची मोठी जंगी पार्टी भेटेल.
आम्ही आलो गाडी घ्यायला, भाया पाटीलला वॅगनर घ्यायची, जी वॅगनर. आता बघूया इकडे बघा यार, कडक मारुती सुझुकी. आम्हाला ही गाडी नाही घ्यायची, आम्हाला दुसरी गाडी घ्यायची.
बघत नको,
आपला रोहित सध्या ही गाडी बघतोय. रोहित तुला ही गाडी बघायची आहे का? यार बघ हीच का?
अर्धे आसन बरं
पिंकूला गाडी घ्यायची रेडवाली.
तीच का तिथं उभी ठेवली गाडी तीच का?
साहिल कुठली गाडी घ्यायची आपल्याला?
आपल्याला नाही घ्यायची लगेच.
आपल्याला बाहेरला घ्यायची आहे. गाडीचा कलर तुम्हाला दाखवते नंतर. बस ना, फिलिंग दे ना यार.
नाही घ्यायची, बिल आलं मूड होत
इकडे बघा अशी गाडी आम्हाला घ्यायची फायनली. ती घेऊ आम्ही नंतर, घ्यायची आहे फायनली घेऊ.
ना घ्यायची.
काय वाटतं, मस्त आहे रे मॉडेल,
ऑइल कूलंट जर मिक्स झालं ना ते पण भेटतं याच्यामध्ये. प्लस
कडक कडक ब्रो.
काहीतरी बोल रे भाऊ.
असे घ्यायचे आहे आमच्या पप्पाला सांगतो मी, वॅगनर बी अशी गाडी आहे आपल्याला तीन वर्षात घेणार आहे, कारण की जेव्हा माझं
येणारे पुढच्या तीन वर्षात वॅगनर नाही, ई नको, लय मोठं वाटतं.
नाही नाही अरे माझं लग्न करायचं ना तीन वर्षात, तेव्हा मी अशी गाडी नाही तशी घेईन ती
चल झूठा.
मामा मामी तू बायको चारच ताई आमच्या हल्ली गाड्या आहेत, बघून घेऊ
ती दाखव, ती दाखव, ती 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 ही नको, ती दाखव, ती भारी आहे ना. सो गाय तुम्हाला आता ही गाडी दाखव. ही गाडी आहे ना मला आवडते. मी ना माझ्या लग्नापर्यंत ही गाडी घेणार.
नक्कीच.
इकडे बघा स्टेअरिंग ना, स्टेअरिंग इकडे बघा एकदम स्मूथ, एकदम स्मूथ.
स्टेअरिंग पे प्यार आ गया.
नाही बघू शकता एल ई डी एकच नंबर यार. नाही घेर वगैरे ऑटो घेर आहेत की रे भाई?
ऑटो आहे नको, ई नको.
ऑटो ही नको नको, ही कॅन्सल, ही कॅन्सल, दुसरी बघू आपण.
सध्या आला भाई पाटीलला गाडी घेण्यासाठी, सध्या तीच घेऊ. आपल्याकडे आहे वॅगनर, आपण ती चालू चालू ना व्हिडिओ. आहे भाई पाटीलचा छोटा भाऊ आणि पिंकूला ना ही गाडी आवडली, ही स्विफ्टवाली ना. मग तुम्ही गाडी वॅगनर घेतली, ती जमल तुला? हे चालू तरी चालू. तर आम्ही आलो त्या गाडी घेण्यासाठी ना, आपली सगळी फॅमिली आली आपली. इकडे आपले भाऊजी पण आलेत, इकडे आपले सर्व मामाचं वगैरे इकडे देखील आहेत. मोठे मामा पण आलेत आपले, आपले बाबाचं पण आले, पिंकू पण आले आपल्या गाडी घेण्यासाठी. आता पिंकूला गाडी घ्यायची आहे. बायकडे हा बायकडे एर्टिगा आहे, आता पिंकूला वॅगनर. सो गाज इकडे बघा आपली गाडी वॅगनर, जी वॅगनर फायनली घेतली आहे का? शुअर. सो गाय इकडे बघा आपल्या भाईपाटीची गाडी, बायबाची बायपाटीची टॉप मॉडेल घेतलाय. इकडे बघा ना, गाडीचं स्मेल एवढं भारी येते ना, नवीन गाडीचं एक नंबर. अजून सीट कवर पण नाही टाकलं, काढलं पिशवी वगैरे हात गेले, एक नंबर वाटतं. आम्हाला आता कुठे बाहेर जायला गाडी आहे.
बाय पाटील.
वाट लावू भाई. आता आपल्या फिरायला गाडी भेटली, टॉप मॉडेल. मला एक एकदम यांची मारुती सुझुकीवाल्यांची एक गोष्ट आवडली. इकडे बघा सीएनजी दाखवू, सीएनजी गाडी इकडे बघा, सात काढ दिले, सात काढ.
भाऊस ती सस्ती मेन त्या पाहिजे होत्या.
पेट्रोल पाहिजे होता, पेट्रोल काय दिला ना, पण गाडी दिली आपली ते भारी आहे. सो आम्ही आता गाडी घेऊन झाला, सर्व प्रोसेस पण झाली, मस्त फोटो वगैरे काढले देखील, रील पण काढल्या. ब्लॉग तुम्ही बघितला असेल. इथे मासे बघा, इकडे बघा मॅटिंग वगैरे बघा, मॅटिंग वगैरे एकदम मस्त भाई वाटतं. सीट कवर आहेत ना, स्पेशल करून मला सीट आवडले ना रोहित, सीट एक नंबर दिले ना, प्रीमियर क्वालिटी बघा एकदम सॉफ्ट, एक नंबर.
एकदम
आम्हाला आता फिरायला जायला गाडी भेटली, न्यू गाडी.
न्यू आपली जुनी तर आहेच.
आता याच्यान फिरणार, आता जुनी नाही चालवायची, आता ही चालवायची. आमच्याकडे वॅगनर आहे एक, अजून एक वॅगनर झाली आमच्या ग्रुपमध्ये ॲड. समोरून बघा
ग्रुप मेंबर.
New add. तू इथं बस, तू इथं बस, तुझी गाडी बायची नाही गाडी तुझी. इकडे बघा आमच्या पिंकूची गाडी, तुला जमेल ना भाई? जमल. पिंकू आता शिकेल असते असते गाडी आपल्या. बायची एर्टिगा, पिंकूची वॅगनर. मामाचं चालू, चला मग बाबाय, चला.
चल बाबू.
गाडीचा नंबर कुठे त्या?
गाडीचा नंबर ना.
हा ही बायाची गाडी आहे का? बाय तुझी आहे ना? बायाची Ertiga nine double three six. चला चला, बायाची एर्टिगा गेली, आता वॅगनर. ए ए
भैया सांप बना दे सांप, ऐसे लहरा लहरा क्यों नहीं है लहरा, यही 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 लहरा, यही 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 लहरा, यही यही.
बाल बाल बच गया रे देवा.
ही माझी वॅगनर. आता भाईने पण वॅगनर घेतली, आमच्या ते वॅगनर आहे देखील. आता आम्हाला कुठे फिरायला जायला ना, दोन एर्टिगा आमच्याकडे दोन एर्टिगा आहेत.
दोन एर्टिगा, दोन वॅगनर.
साहिलची पण आपली एर्टिगा आहे, बायबालीची आधी एर्टिगा होती, आता वॅगनर घेतली, माझी एक वॅगनर. म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आता तब्बल चार गाड्या आहेत. आम्हाला कुठे फिरायला जायचं असेल ना, आता आम्ही चार जण रोहित हा रोहित केने बी घेणार आहे, तो बी नवीनच गाडी घेणार आहे, म्हणजे लवकरच घेणार आहे तो.
रोहित केनेची पण कमिंग सून.
तो तुम्हाला समजेल, तो पण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच ना. आम्ही आता चार गाड्या घेऊ आणि चौघ जण फिरायला जाऊ. चौघांच्या अलग अलग गाड्या.
नको चार गाड्या, आपल्या का बायका आहेत
<laughs> नाही नाही, पण एर्टिगामध्ये आपण फिरू आता. ए ना, वॅगनरमध्ये फिरू आपण.
ना.
आपलं एर्टिगा एर्टिगा बेस्ट गाडी आहे.
एर्टिगा नाही, गोव्याला गो, गोव्याला बघायला भेट
हा, आणि आम्ही ना नेक्स्ट मंथमध्ये गोव्याला चाललोय, तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल देखील ना. आम्ही हां गाडी इकडे बघा आपली गाडी वॅगनर, Bhaya PATIL ची नाव.
घेतले बरं का. इंस्टाग्राम I D बघायला भेटेल मागे बाय वाढेल नाईन थ्री थ्री सिक्स
हां, इथे नाही लिहिलं पण तो लिहिल नंतर. बाय पाटील, भाया पाटीलचा इन्स्टा I D आहे Bhaya Patil nine double three six असं आहे ना काहीतरी, त्र्याण्णव छत्तीस त्र्याण्णव छत्तीस.
हा नाईन डबल थ्री.
आम्ही आलो इथे आता खारघरला फोटोशूटसाठी, कारण की तिकडे आम्ही फोटो नाही काढले. ही आमची जी वॅगनर आणि ही आमची कंची वॅगनर, ही पण जी वॅगनर, पण ही आमची जुनीवाली.
बाईला काय नाव द्यायचं? स्वीटी टू का जी वॅगन.
ही आमची नाव नाव दिस नाव इकडे बघू शकता. हे आपला काला.
बारशाला आजच हॅलो, आजच नाव ना ठरवला बारशाला आम्ही बोलू तुम्हाला.
हा, अजून नाव नाही ठरलं. हा, आपले भायाची एर्टिगा आहे ना, तिचं नाव आहे स्वीटी ना.
बंद
माझी जा भाईनेच नाव ठेवलं एंजल प्रिया ना. हिचं माहिती आहे का गाडीचं नाव एंजल प्रिया आहे.
हा ना, हिचा ठरवलं ना,
हां, हिचं अजून ठरवलं नाही, हिचं ठेवा मग काहीतरी.
तिचा विशुप्रिया.
हिचा ना आम्ही नंतर दाखवतो पुढच्या ब्लॉगमध्ये. सध्या आम्ही आता विचार करतो, आजच आणली ना, उद्या आम्ही नाव विचार करू.
हिचा नाव ठेवू आपण.
हिचं नाव आहे आपल्या दोन गाड्या. ही आपली नाव WagonR, new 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 WagonR. ही आपली, ही माझी जुनी WagonR six one zero eight.
माझं डोलं बंद होते, चष्मा दे.
हिचं नाही आली घे.
माझं डोलं बंद होते.
बाय एक टेस्ट भेटेल का?
हे ना.
काय वाटते रे कडक. तर चला आता आलो घरी आणि भायाची गाडी आणायला गेलो. तुम्ही ते सर्व ब्लॉगमध्ये बघितलं असेल देखील. आणि भाईने आपल्याला नवीन गाडी घेतली, म्हणजे जी वॅगनर घेतली, वॅगनर गाडी घेतली. ब्लॉग आहे ना जास्त मोठा नाही झाला, ब्लॉग छोटाच झाला असेल, तर नक्की तुम्ही ब्लॉग बघितला असेल देखील. आणि गेला आता घरी, कारण की पूजन वगैरे संध्याकाळी करायचं आहे ना. आता दुपार झाले, आता काहीतरी साडेतीन काहीतरी वाजलेत देखील. आता जस्ट घरी पोहोचतोय मी. जर ना संध्याकाळी पूजेला गेलो तर नक्कीच जाईन. तर चला आजचा ब्लॉग आहे ना इथे सेंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल माझ्या चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.